नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण दत्तात्रयांचे अवतार मानले जाणाऱ्या श्री वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबेस्वामी यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्री वासुदेवानंद सरस्वती, ज्यांना टेंबेस्वामी असेही म्हणतात, ज्यांचा जन्म 13 ऑगस्ट 1854 रोजी श्री गणेश टेंबे आणि सौ रमाबाई यांच्या पोटी झाला. त्यांचे पालक भगवान दत्तात्रयांचे भक्त होते. वयाच्या 8व्या वर्षी त्यांनी उपनयन पवित्र धागा विधी केला आणि वैदिक साहित्य, ज्योतिष आणि संस्कृत शिकले. वयाच्या 21व्या वर्षी श्री वासुदेवांचे लग्न झाले आणि नंतर त्यांच्या पत्नीच्या मृत्यूनंतर त्यांनी आध्यात्मिक ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी संन्यासाचा मार्ग स्वीकारला. जवळजवळ 23 वर्षांहून अधिक काळ त्यांनी संन्यास धर्माच्या कठोर नियमांचे पालन करून सनातन धर्माचा प्रसार करण्यासाठी संपूर्ण भारतात फिरले. त्यांनी भारतात भगवान दत्तात्रयांच्या अनेक मूर्ती स्थापित केल्या. महाराज टेंबेस्वामी 12 वर्षे नरसोबावाडीत राहिले. त्यांनी अध्यात्मानुसार सुमारे 19 पुस्तके लिहिली आहेत. 1914मध्ये ज्येष्ठ वद्य अमावस्येला टेंबेस्वामींनी महासमाधी घेतली. नंतर त्यांचे शरीर नर्मदा नदीत विसर्जित करण्यात आले. आता आपण पाहूया त्यांचा जीवन इतिहास. वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबेस्वामी यांचा जन्म महाराष्ट्रातील माणगाव गावात एका ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे पालक दत्तात्रयांचे भक्त होते. त्यांचे वडील श्री गणेश भटाजी टेंबे यांनी कर्नाटकातील गाणगापूर येथील भगवान दत्त मंदिरात अनेक वर्षे घालवली. परंपरेनुसार भगवान दत्त यांनी श्री गणेश टेंबे यांच्या स्वप्नात दर्शन दिले आणि त्यांना घरी परत जाण्याची आणि त्यांचा पुत्र म्हणून जन्म होणार असल्याचे सांगितले. वासुदेव यांचा जन्म 1854च्या श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 5व्या दिवशी त्यांचे वडील गंगापूरहून परतल्यानंतर झाला. नंतर त्यांना आदर म्हणून वासुदेव शास्त्री किंवा बुवा असे म्हटले गेले. अगदी लहान वयातच वासुदेव यांनी संस्कृत साहित्यातील काव्याच्या मूलभूत गोष्टींवर प्रभुत्व मिळवले. वैदिक अभ्यास आणि उपनयनात दीक्षा मिळाल्यानंतर वयाच्या 8व्या वर्षी त्यांनी दररोज दोनदा संध्यावंदना करायला सुरुवात केली, गुरुचरित्राचे पारायण आणि गायत्री मंत्राचा जप. त्यांनी श्री तात्या भटजी उकदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली वेदांचा अभ्यास करायला सुरुवात केली. त्यांनी श्री सादले शास्त्री यांच्याकडून ज्योतिष आणि संस्कृत कविता देखील शिकल्या.
आता आपण पाहूया तरुण वयात मंत्रसिद्धी. त्यांच्या तीव्र आध्यात्मिक साधनामुळे वासुदेवला त्यांच्या तरुणपणीच मंत्रसिद्धी म्हणजेच अलौकिक क्षमता प्राप्त झाली. एकदा एका पुजारीसोबत जंगलातून जात असताना त्याला अचानक एक साप त्यांच्या मार्गात सरकताना दिसला आणि त्याच्या साथीदाराने वासुदेवला विचारले की तो त्यावर मंत्र वापरून पाहू शकतो का? लगेच वासुदेवाने हातात थोडी धूळ घेतली आणि योग्य मंत्र म्हणत तो सापाभोवती गोल फिरवला. अचानक साप थांबला. तो वर्तुळ ओलांडू शकला नाही आणि रिंगमध्येच इकडे तिकडे फिरू लागला. दोघे जवळच्या गावात आपले काम करत निघाले आणि सापाला विसरून घरी परतले. दुसऱ्या दिवशी दुपारी वासुदेवला ही घटना आठवली आणि तो त्या मित्रासह जंगलात परतला. त्याला आश्चर्य वाटले की तो साप अजूनही वर्तुळातच पूर्णपणे थकलेला आढळला. त्याने लगेच अँटीडोट मंत्राचा जप केला, जवळ थोडी धूळ घेतली आणि प्राण्याला सोडले. तो लगेचच झुडपात परत गेला. याचा त्याच्यावर इतका मोठा परिणाम झाला की त्याने पुन्हा कधीही मंत्र वापरला नाही. त्याच्या बहिणीच्या घरी त्याने त्याच्या मंत्रसिद्धीचा वापर करून एका आक्रमक गायीला शांत केले आणि तिला नम्र बनवले. एकदा त्याने आपल्या योगिक क्षमतेचा वापर करून पोलिसांना दरोडेखोरांच्या टोळीचे अचूक वर्णन आणि ठिकाण सांगितले. त्यांनी त्यांच्या मंत्रज्ञानाचा वापर करून अनेक लोकांना त्यांच्या दीर्घकालीन आजारांमध्ये मदत केली. नंतर त्यांना वासुदेव शास्त्री म्हणून संबोधले जाऊ लागले. आता आपण पाहूया त्यांच्या संमतीशिवाय लग्न कसे झाले. वयाच्या 21व्या वर्षी त्यांचे किंवा इतर कोणाचेही मत विचारात न घेता त्यांचे शिक्षक उके दिवे आणि अलवानी यांनी त्यांचे लग्न ठरवले. पण त्यांचे लग्न काही फुलांची बेडी नव्हती. त्यांच्या पत्नीचे त्यांच्या आईशी चांगले संबंध नव्हते आणि त्याला खूप गोंधळाला सामोरे जावे लागले, ज्यामुळे नंतर संन्यास घेण्याचे विचार तीव्र झाले. नंतर ते नरसोबावाडीला गेले, जिथे दत्त अवतार श्री नरसिंह सरस्वती यांनी 12 वर्षे तपश्चर्या केली होती, जिथे त्यांना श्री गोविंद स्वामी नावाचे एक संत भेटले, जे तेव्हापासून वासुदेव शास्त्रींचे गुरु बनले. सतत योग आणि तपश्चर्येमुळे त्यांनी सिद्धी आणि उच्च आध्यात्मिक ज्ञान प्राप्त केले, ज्याचा उपयोग त्यांनी लोकांच्या सांसारिक समस्या सोडवण्यासाठी केला. हे जवळजवळ एक वर्ष चालले. त्यानंतर भगवान दत्तांनी त्यांना असे करण्यास मनाई केली. त्यांच्या वाढत्या नावाचा आणि प्रसिद्धीचा लोकांना हेवा वाटू लागला. तेव्हा काहींनी त्यांच्यावर काळी जादूही केली, ज्यामुळे त्याला अतिसाराचा तीव्र आजार झाला. जरी तो आजार दूर करू शकत होता तरी त्याने तो त्रास सहन केला, कारण तो त्रास नाकारण्याच्या प्रक्रियेत गुन्हेगाराचे नुकसान झाले असते, अशी त्याची इतरांबद्दलची करुणा होती.
नंतर भगवान दत्त त्यांना दर्शन देऊन त्यांच्या वैवाहिक जीवनाची समाप्ती करण्याचा आदेश दिला, ज्याकडे तो बराच काळ दुर्लक्ष करत होता. एके दिवशी त्याला त्याची पत्नी खोल ध्यानात सापडली. ती मंदिराजवळच राहिली. तो खूप प्रयत्न करूनही तिला बाहेर काढू शकला, पण तिने त्याला उत्तर दिले, "तू मला का त्रास दिलास? मी खूप आनंदात होतो." शेवटी त्यांचे स्वामी श्री गोविंद स्वामींचा अंत जवळ आला. नंतर त्यांचे शरीर कृष्णाच्या पाण्यात वाहून नेण्यात आले. त्यानंतर थोड्याच वेळात वासुदेवांना उत्तरेकडे जाण्याचा दैवी आदेश मिळाला आणि त्यानंतर लवकरच त्यांच्या पत्नीचे कॉलरामुळे 1891 मध्ये निधन झाले. त्यांच्या पत्नीच्या निधनानंतर 13 दिवसांनी त्यांनी तपश्चर्या केली. नंतर भगवान दत्तात्रयांनी त्यांना संपूर्ण भारतात प्रवास करून सनातन धर्माचा प्रचार करण्याचा आदेश दिला. तो स्वतः आपले कपडे आणि भांडी स्वतः धुत असे आणि कधीही कोणाची सेवा स्वीकारत नसे. तो नेहमी पायी प्रवास करत असे आणि कधीही चप्पल वापरत नसे. असे दिवस होते जेव्हा एका भक्ताने त्यांच्या पायांची तपासणी केली आणि त्याला त्यांच्या पायात 20 पेक्षा जास्त काटे दिसले. परंतु त्याने कधीही त्याचे कोणतेही संकेत दिले नाही, कारण तो शारीरिक वेदना आणि आनंदाच्या पलीकडे होता. त्यांनी कठोर आध्यात्मिक तपस्या आणि संन्यास धर्माचे अनुशासन काटेकोरपणे पाळले. तो सूर्याच्या किमान 3 तास आधी उठायचा आणि दिवसातून 3 वेळा स्नान करायचा. तो सर्व वैदिक ग्रंथ, योग आणि आयुर्वेदाचा तज्ञ होता. आता पाहूया त्यांचे प्रस्थान. 1914च्या उन्हाळ्यात त्यांचा जुनाट अतिसार वाढला आणि त्यांनी त्यांच्या भक्तांना त्यांच्या जाण्याच्या सूचना दिल्या. त्यांनी त्यांच्या गृहस्थांच्या काळात त्यांच्यावर दिलेल्या काळ्या जादूबद्दल आणि बदला न घेण्याच्या त्यांच्या इराद्याबद्दल त्यांना माहिती दिली. त्यांनी त्यांना असेही सांगितले की ते लवकरच त्यांचे शरीर सोडणार आहेत. त्यांच्या शेवटच्या दिवशीही त्यांनी नित्यकर्म करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना पाण्याचा ग्लासही धरता आला नाही. त्यांनी नमूद केले, आजची अमावस्या संपली की हे भौतिक शरीर सोडावे लागेल. मंगळवारी, नक्षत्र आर्द्रा, अयन उत्तरा, त्यांनी पश्चिमेकडे स्थिर टक लावून केले आणि श्वास नियंत्रित करून ओमचा जप करत भौतिक शरीर सोडले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.